बघा, दसादशे 10 दराने एका मुदलाचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक 20 रुपये आहे, तर त्याच रकमेचे त्याच दराने 5 वर्षाचे सरळ व्याज किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, व्याजातील फरक दर्शवला असेल आणि प्रश्नामध्ये मुदत केवळ 2 वर्ष असेल तेव्हा अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र असं की फरक बराबर पी कंसामध्ये दर भागीला 100 आणि कंसाचा घात म्हणजे प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत. इथं फरक 20 दर्शवला बराबर पी व्यवहारातील व्याजदर 10% छेदस्थानी 100 आणि मुदत आहे लेकरांनो 2 वर्ष. लक्ष द्या, इथं या शून्यासाठी हा शून्य कपात, 20 बराबर पी कंसामध्ये 1/10 उरले वर्ग. आता 20 बराबर पी 1/10चा वर्ग म्हणजे 1चाही वर्ग 10चाही वर्ग. आता या 20 बराबर पी सोबत हे पद गुणिला आहे, गणिताला इकडं वळतं करा. 20 बराबर पी गुणिला 1/100. आता या 20 कडे 100 येताना गुणिला स्वरूपात आणि पी सोबत 1 गुणिला. लक्ष द्या, हा गुणाकार 2000 रुपये बराबर प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजे मुद्दल मिळाली. आता ही ती रक्कम, या रकमेचे त्याच दरानं म्हणजे हा 10% दर, 5 वर्षाचं सरळ व्याज किती? लक्ष द्या, सरळ व्याज बराबर म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100. रक्कम आहे 2000, व्याजाचा दर 10 आणि मुदत 5 वर्षाचं सरळ व्याज विचारलं लेकरांनो, छेदस्थानी 100. आता या 2 शून्यासाठी हे 2 शून्य कपात, 20 गुणिला 10 गुणिला काय हो 5 हा गुणाकार. 20 10 200 गुणिला 5 म्हणजे 1000 आणि रुपये हे या प्रश्नाचं काय उत्तर. त्याच रकमेचे त्याच दराने 5 वर्षाचे सरळ व्याज किती सर? 1000 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.